कसं काय मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं नित्या व्लॉग्समध्ये. सो आज एकदम Random vlog आहे, काही असं रुटीन वगैरे नाही, झटपट केलेला आहे. सो लवकरच मी न्यू काहीतरी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. काहीतरी आपण चॅलेंज वगैरे सुद्धा घेऊया, करूया नॉर्मल, आणि माझे डेली रुटीनसुद्धा तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. सो इथे मी पहिले सकाळी उठली, त्याच्यानंतर जे आपली बेसिक कामं असतात ती केली. त्याच्यानंतर मग चपाती भाजी करायचं ठरवलं. तर इथे मी शेपूची भाजी कापून मस्त आता धुवून घेऊन शेपूची भाजी बनवणार आहे. सो पहिली कट करून घेते, त्याच्यानंतर पीठ मळेन आणि मग चहा वगैरे ठेवेन. सो असं काहीतरी बेसिकली मी सकाळचं करते. प्रत्येकाच्या घरात सेमच असतं, फक्त टायमिंग रुटीन थोडंफार वेगळं असतं, पण सकाळी नाश्ता, लंच, डिनर हे प्रत्येकाच्याच घरात बनतं. सो इथे बघू शकता मस्त अशी शेपूची भाजी मी बनवलेली आहे आणि भाकरी वगैरे काय नाही बनवली, डायरेक्ट चपात्या बनवले. सकाळी सकाळी कुठे भाकरी बनवा आणि कोण खात नाही त्याच्यामुळे. तर इथे मी चहासुद्धा बनवलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग ब्रंच केला आणि मग झोपले. आणि मग उठल्यानंतर संध्याकाळी इथे बघू शकता तुम्ही, माझं थोडंसं स्किन केअर चालू आहे. जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करा माझ्या स्किन केअरचा वीकली मंथली मी कशी करते, तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन जर तुम्ही कमेंट केलं तर. आणि सॉरी, इथे थोडंफार तुमच्या डोळ्यांना त्रास झाला असेल तर, पण काय करणार, लावल्यानंतर फेस पॅक, फेस मास्क वगैरे लवकर सुकत नाही आणि गप्प असं काही मला बसवत नाही, त्याच्यामुळे इथे माझे सगळे असे नखरे चाललेले. सो त्याच्यामुळे इथे बघू शकता. आणि येस, कसं <laughs> वाटतं व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, की ह्याच्यानंतरचे जे जे अपकमिंग्स व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोचतील.